राज्यातल्या जनतेसाठी दिलासा देणारी सर्वात मोठी घोषणा राज्य सरकारने केली. mumbai, नवी मुंबई आणि ठाण्यातल्या नागरिकांना आता पेट्रोल आणि डिझेलच्या दरात सवलत मिळणार आहे. पेट्रोल 65 पैसे आणि डिझेल 2 रुपयांनी स्वस्त होणार आहे. mumbai, ठाणे आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातल्या डिझेलवरचा सध्याचा कर 24% आहे, ते 21% प्रस्तावित करण्यात आलाय. तसंच पेट्रोलचा सध्याचा कर 26% वरून 25% करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे mumbai, नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये आता पेट्रोल आणि डिझेल स्वस्त होणार.
सर्वसामान्य नागरिकांना तसेच उद्योग व व्यापार केंद्राला दिलासा मिळावा म्हणून राज्यभर पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित करात समानता आणण्यासाठी आवश्यकता होती आहे. त्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर 24 टक्क्यावरून 21% करण्याचे प्रस्तावित आहे. तसेच पेट्रोलवर 26 टक्केवरून तो 25% असा कमी करण्या 25 टक्क्यावर कमी करण्याचा प्रस्ताव आहे.
Zee 24 taas.